नमस्कार मित्रांनो, मी Vinod Rathod आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याला फार महत्त्वाची माहिती घ्यायची आहे. बोर्डवरती तुम्हाला दिसत असेल इथे BMC कार्यकारी सहाय्यक म्हणजे क्लार्क म्हणजे लिपिक परीक्षाला Section Wise वेळ आहे. म्हणजे काहींना प्रश्न पडला असेल की बँकिंगच्या ज्या काही परीक्षा असतात IBPSच्या वगैरे POच्या, त्यांना सुद्धा सेक्शननुसार वेळ असतो, सेक्शननुसार. मग इथे सुद्धा सेक्शननुसार वेळ असणार आहे. तर ही थोडी क्लिष्ट स्वरूपाची परीक्षा आहे. पेपर सोपा आहे, टॉपिक तेच आहे, विषय तेच आहे, मराठी, इंग्रजी, गणित वगैरे सामान्य ज्ञान, परंतु सेक्शननुसार वेळ इथे तुम्हाला हे समजून घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत बघा म्हणजे अडचण येणार नाही. अन्यथा परीक्षा गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर तुम्हालाच कळणार नाही की आमच्यासोबत काय झालं म्हणून, आणि परीक्षा मग अवघड होती आणि मग जुगाड होत असता असं तुम्ही काही बोलत असतात. इकडे लक्ष द्या, 1846 पदांची ही काय होती जाहिरात होती. अजून याची परीक्षा ही झालेली नाही, तर इलेक्शन झाल्यानंतर तारीख वगैरे येऊ शकते. बघा इथे तुम्हाला मी व्यवस्थित वाचून दाखवतो, थोड्या फार पद्धतीने ते ब्लर दिसत असेल परंतु मी तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित सांगतो. इथे विषय काय आहे, MCQ आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य कालमर्यादित विभागांचा समावेश करणे. MCQ मध्ये अनिवार्य आहे की कालमर्यादाचा विभाग तयार करणे, समावेश करणे. त्यानंतर इथे एक नंबरचा पॉईंट तुम्हाला इथे वाचून दाखवतो मी. नंबर 1चा पॉईंट काय आहे तो व्यवस्थित वाचू आपण आणि समजून सांगतो. BMC ने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या सर्व MCQ आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य कालमर्यादित विभाग लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांच्या पार्श्वभूमीवर परीक्षेची सुरक्षा आणि महत्त्व वाढवण्यासाठी हा उपाय लागू करण्यात आला आहे. हे काही मला मान्य नाही, सुरक्षा धोका वगैरे हे ते असू द्या, परंतु त्यांनी काय सांगितलेले की BMC ने संगणक म्हणजे जी काही कम्प्युटर बेस्ड परीक्षा असणार आहे त्याच्यामध्ये MCQ जेवढेही काही परीक्षा आहे तर त्यांना कालमर्यादा त्यांनी लागू केलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. फक्त BMC वाल्यांनी सांगितलेलं आहे, BMC वाल्यांनी, बाकीची परीक्षा नाही. तर इथे दुसरा विभाग आपण वाचून दाखवतो तुम्हाला मी. या परीक्षांमधील प्रश्नपत्रिका विविध कालमर्यादित गटांमध्ये विभागल्या जातील. उदाहरणार्थ BMC GAD परीक्षेत प्रश्नपत्रिकेत 4 कालमर्यादित विभाग म्हणजे A, B, C आणि D असे 4 सेक्शन असल्यास प्रत्येक विभागाला 25 प्रश्न असतील आणि 25 मिनिटांचा वेळ दिला जाईल. आधीच्या विभागातील दिलेला वेळ पूर्ण केल्याशिवाय उमेदवारांना पुढील विभागात जाता येणार नाही. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर त्या गटातील प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या प्रतिसादाबद्दल बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. आधीच्या विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागातील प्रश्न आपोआप सुरू होतील. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे बघा, समजा सेक्शन ए आहे, सेक्शन ए मध्ये 25 प्रश्न आहे आणि 25 मिनिटाची वेळ आहे.
मग हे 25 प्रश्न समजा तुमचे प्रश्न 3 मिनिटात झाले सगळे समजा, तर पूर्ण वेळ झाल्याशिवाय तुम्हाला पुढचे प्रश्न ओपन होणार नाही. हा एक मुद्दा. किंवा असं पकडून चालू तुम्ही 25 मिनिटांमध्ये सर माझे 20च प्रश्न झाले, 5 प्रश्न राहिले, तर ते 5 प्रश्न पुन्हा तुम्हाला सोडवता येणार नाही आणि तुमची वेळ ही संपलेली असेल. म्हणजे तुम्हाला एका प्रश्नाला 1 मिनिट दिलेला आहे. 25 प्रश्न 25 मिनिटांमध्ये तुम्हाला सोडवायचे आहे, म्हणजे सोडवायचे आहे. 25 मिनिटं झाल्यानंतर हा सेक्शन बंद होईल, नंतर बी सेक्शन तुमचा ओपन होईल, त्याला सुद्धा 25 प्रश्न आणि 25 वेळ, अशा पद्धतीचा हा सेक्शन आहे. एकदा सेक्शन बंद झाल्यानंतर पुन्हा त्या सेक्शनमध्ये तुम्हाला जाता येणार नाही. तर अशा पद्धतीचा हा कट ऑफ सेक्शन आहे. 2 इन्फॉर्मेशन वाचून दाखवलेले आहे. तिसरी माहिती इथे वाचून दाखवतो तुम्हाला काय आहे ते. उमेदवारांनी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला असो वा नसो, असा कोणताही प्रश्न पुनरावलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की उमेदवारांनी चिन्हांकित केलेले प्रश्न हे त्या विभागासाठी दिलेली वेळ संपण्यापूर्वी उमेदवार पुन्हा पाहू शकतात. बघा, ते 25 मिनिटं संपण्याच्या आधी तुम्ही बघू शकतात. 25 मिनिट संपले की तुम्हाला ते स्टार केलेले प्रश्न पण दिसणार नाही. पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यांकन केले जाईल, हे लक्षात घेणे महत्वाचे आहे. समजलं? म्हणजे त्याचं मूल्यांकन केलं जाईल हे तुम्ही इथे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे 25 मिनिट 25 प्रश्न. तर इथे असे सेक्शन बनवलेले, एक वेळेस तुम्हाला समजून सांगतोय सेक्शन कशा पद्धतीने त्यांनी बनवलेले. घटक 4 आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये मराठी व्याकरण बघा, भाषा आणि व्याकरण, इथे मराठी भाषा आणि व्याकरण, नंतर इंग्लिश भाषा आणि व्याकरण, जनरल नॉलेज सामान्य ज्ञान आणि इंटेलिजंट टेस्टमध्ये बुद्धिमत्ता चाचणी. ग्रुप ए आहे. ग्रुप ए मध्ये इथे प्रश्न आहे मराठीचे 6 प्रश्न, इंग्रजीचे 6 प्रश्न, त्यानंतर जनरल नॉलेजचे 6 प्रश्न आणि बुद्धिमत्तेचे 7 प्रश्न, म्हणजे 25 प्रश्न झाले आणि त्यानंतर 25 मिनिट. हा सेक्शन बंद झाल्यानंतर सेम पुढचा सेक्शन तेच विषय ओपन होतील, सेम सी सेक्शन आणि सेम डी सेक्शन. म्हणजे एका सेक्शनमध्ये सुरुवातीला कसं असायचं, 25 प्रश्न मराठीचे, 25 इंग्रजीचे, 25 गणित बुद्धिमत्ता आणि 25 सामान्य ज्ञान. आता तसे नसणार आहे. तर इथे 6 प्रश्न असतील मराठी, 6 इंग्रजी, 6 सामान्य ज्ञान आणि 7 बुद्धिमत्ता, एकूण 25 प्रश्न 25 मिनिट. आणखी इकडे 6 मराठीचे येतील. समजलं? तर अशा पद्धतीचा हा कालमर्यादेनुसार पेपर होणार आहे. किंचित क्लिष्ट पेपर आहे, जास्त क्लिष्ट पेपर नाही. तुम्हाला व्यवस्थित माहिती समजलेली असेल, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, म्हणजे तुमच्यासोबत BMC मध्ये तेही नोकरीला लागतील आणि मित्र मित्र जर सोबत नोकरीला लागले तर आनंद हा वेगळाच असतो. सगळ्यांना all the best. Thank you, thank you very much.